महाराष्ट्रातील 360 किल्ल्याचा इतिहास जाणून घेण्याची जर्नी जी आमच्या चॅनलवरती चालू आहे, त्यातील चौल किल्ला म्हणजेच त्याला कोर्लाई किल्ला असे देखील म्हणतात, ज्या किल्ल्याचा इतिहास रोमहर्षक करून टाकणार आहे. कोर्लाई किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात अलिबाग जवळ अरबी समुद्राच्या किनारी स्थित आहे. मित्र, हा किल्ला 1521 साली पोर्तुगीजांनी बांधला होता. हा किल्ला एल मुरे या नावानेही ओळखला जातो, ज्याचा अर्थ आहे भिंत, कारण तो समुद्र आणि जमिनीच्या मधोमध भिंतीसारखा दिसतो. 1531 मध्ये कोर्लाई किल्ल्याच्या ताब्यावरून पोर्तुगीज आणि अहमदनगर सुलतानच्या मध्ये संघर्ष झाला आणि शेवटी किल्ला पोर्तुगीजांच्याच ताब्यात राहिला. परंतु 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा भाग स्वराज्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण किल्ला मिळवता आला नाही. त्यावेळी किल्ल्यावर पोर्तुगीजांच्या सैन्याचा मजबूत ताबा होता. आज हा किल्ला पर्यटक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. इथून दिसणारं समुद्राचं सौंदर्य, कोर्लाई दीपगृह पर्यटक.